सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये नवदुर्गा उत्सव, विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिन यासह विविध उत्सव साजरे होत असतात आणि या काळामध्ये प्रशासनाच्या वतीने आवश्यक सुविधा पुरवण्याबरोबरच परवानग्यांसाठी एक खिडकी कार्यान्वित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी दिले आहे. नियोजन भवनात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत आगामी सण उत्सवाच्या नियोजनासाठी बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक सी के रेड्डी, सार्वजनिक उत्सव मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. बैठकीमध्ये प्रारंभी विविध विभागांमार्फत सार्वजनिक मंडळांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांची माहिती देण्यात आली. शहरातील सार्वजनिक उत्सव मंडळांना परवानग्या एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी मनपाच्या वतीने एक खिडकी कार्यान्वित करण्यात येईल. तसेच ग्रामीण स्तरावर पोलीस ठाण्यात कार्यान्वित कार्यान्वित करण्यात यावी. नियमित पाणी पुरवठा, मिरवणूक मार्गावर पुरेशी वीज व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य पथके आदी तजवीज ठेवावी. अकोला जिल्ह्याला सण उत्सवाची वैभवशाली परंपरा आहे, ती अबाधित राहावी. विसर्जन घाटावर आवश्यक सुविधा पुरवाव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी दिले. उत्सव काळात ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेला वापर करण्याबाबत नियमांचे पालन व्हावे, असे आवाहन मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी केले. जिल्ह्यात एक हजार तीनशे छप्पन्न सार्वजनिक नवदुर्गा मंडळाची नोंदणी केलेली आहे. पोलीस विभाग कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कटिबद्ध आहे. पोलिसांतर्फे पुरेसा पोलीस बंदोबस्त व दामिनी पथक सज्ज असेल व सण उत्सव काळामध्ये पोलीस विभागाच्या वतीने गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सी के रेड्डी यांनी दिली. नवरात्री उत्सवाची अष्टमी व नवमी या दोन दिवस रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक वापरण्यास मुभा देण्यात आली आहे, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांनी दिली आहे.
स्वच्छतेची मागणी आहे. सर्व परिसर आपल्या ज्या ज्या ठिकाणी गरबा बसतील त्या ठिकाणी आम्ही विशेष लक्ष देऊ. ज्या ठिकाणी आपल्या मूर्तीची स्थापना होत असेल त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आम्ही जागरूक आहोतच, परंतु आपल्या सर्वांना माझी एक विनंती राहील की आपण जे निर्माल्य आहे ते वेगळ्या पद्धतीनं आपण साठवून ठेवलं तर आम्हाला ते एकत्रितपणे आम्हाला गोळा करण्यासाठी सोयीचं जाईल. ते दररोज गोळा करणं शक्य होणार नाही. दो दोन देतो. माननीय उच्च न्यायालयामध्ये एक दोन हजार अकरा.
दोन दोन हजार पंचवीस रोजी जी एकत्रित ऑर्डर केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्याला लागू आहे. त्यामध्ये गणपतीमध्ये आपण चार दिवस दिले होते, पाच दिवस होते. त्यानंतर नवरात्रीमध्ये आपण अष्टमी आणि नवमी हे तीस नऊ आणि एक दहाला आपण या यामध्ये रिलॅक्सेशनच्या ऑर्डर ऑलरेडी दिलेल्या आहेत.
व त्यांची युनिट तत्परतेने सेवेमध्ये उपलब्ध व्हावे. ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे फंक्शन झाले असले पाहिजे. त्याच्यात आपले ड्रायव्हर्स अवेलेबल असले पाहिजे. त्याची जो ॲम्ब्युलन्सचा जो आपला एमर्जन्सी कॉल आहे ते उचलून त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर घेतली पाहिजे. आपले सब सेंटर्स, पी एच सीमध्ये मेडिकल स्टाफ सगळा व्यवस्थित प्रेझेंट असला पाहिजे. एम एस ई बीचे खूप विषय निघाले आपले, त्याच्यात एम एस ई बीला जो वीज पुरवठा याच्या आपले कार्य कालावधीमध्ये करायचा आहे त्याची तुम्ही आताही व्यवस्था कृपया करून करून घ्या. आपल्याला लोड शेडिंगचा विषय जो वारंवार सांगितला जाते ते विषय नाही निघाला पाहिजे. व्यवस्थित तुम्ही तुमची जे काही प्री प्रिपरेशन लागते ते करून घ्या. आता सांगितलं आहे की त्यांना लॉ अँड ऑर्डर बघायचं आहे, कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. एकदम वरच्या अधिकारीला कम्युनिकेट केलं, आपल्या माझ्यापर्यंत सगळी माहिती आली पाहिजे. माझ्या फोनवर तुम्हाला काही अडचण असेल ते डायरेक्टली कॉल केला तुम्ही डायरेक्टली आपले जो फील्डचे अधिकारी आहेत त्याला कॉर्डिनेट करता करायला सांगू शकते. त्याच्यानंतर स्टेट एक्साईजचा जो दारूबंदीचे जो जे काही कायदे कानूनप्रमाणे आपले जो.
यावेळी उपस्थित नवदुर्गा उत्सव मंडळ गरबा समिती पदाधिकारी यांनी आपले विविध मुद्दे सुद्धा मांडले आहे. प्रतिनिधी धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.